नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आंध्र प्रदेश सरकारचं मनपूर्वक अभिनंदन. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण ह्या सगळ्यांनी जे एक धाडसाचं पाऊल उचललं आणि वक्फ बोर्ड, आंध्र प्रदेश राज्यातलं जे वक्फ बोर्ड होतं ते बरखास्त करून टाकलं. या निमित्तानं आता जे परत एक सगळं छाती बळून रडणं जे सुरू झालेलं आहे सगळ्या लिब्रांडूंचं, चिंदी पत्रकारांचं, पुरोगाम्यांचं, ते स्वाभाविकच आहे. या वक्फ बोर्डच्या आडून ज्या ज्या काही अन्यायकारक गोष्टी होत होत्या, म्हणजे मी तुम्हाला अगदी ढोबळ मानाने एक गोष्ट सांगतो की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुठलीही संस्था, व्यक्ती जेव्हा एखाद्या जागेवरती, एखाद्या मालमत्तेवरती दावा करते तेव्हा तिच्याकडे काहीतरी तर त्याचा आधार असला पाहिजे. वक्फ ही अशी एकमेव गोष्ट होती संपूर्ण भारतातली की त्यांनी दावा केला की संपलं, त्याला कुठला पुरावा द्यायची गरज नाही. ही सगळ्यात पहिली अडचणीची गोष्ट. आणि दुसरी म्हणजे हे मी तुम्हाला ढोबळ मानानं सांगतो, त्याच्यातले बारकावे समजून घ्यायचे असेल तर खूप जणांनी त्यावरती Video केलेत, पॉडकास्ट पण आहेत. आणि दुसरी त्याच्यातली अडचणीची गोष्ट म्हणजे त्याच्या विरोधामध्ये कोर्टात जाता येत नव्हतं. तुम्हाला तक्रार परत वक्फकडे करता येत होती. संसदेमध्ये म्हणजे केंद्रीय पातळीवरती तो कायदा चर्चेसाठी आलेला आहे. जॉईंट पार्लमेंट कमिटी, संयुक्त संसदीय समितीकडे गेलं होतं, त्याला आता पुन्हा मुदतवाढ भेटली. त्याचं काय संसदेत म्हणजे राज राष्ट्रीय पातळीवरती काय व्हायचं ते होईल. आंध्र प्रदेशमध्ये जेव्हा अशा पद्धतीचे दावे मागच्या नोव्हेंबरमध्ये करण्यात आलेले होते, तिथल्या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या होत्या आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तिथल्या सरकारने धाडसाने निर्णय घेतला की हे पूर्णपणे स्टेट वक्फ बोर्ड जे आहे ते अबॉलिश करून टाकलेले, डिझॉल्व, बरखास्त करून टाकलेलं आहे. आता ती जी सगळी प्रॉपर्टी आहे, त्या सगळ्या वक्फच्या संदर्भातलं जे काही आहे ते सगळं तिथल्या जिल्हा प्रशासनाकडे, बाकीच्या गोष्टी पुढचं काहीतरी जोपर्यंत व्यवस्था होईल तोपर्यंत सोपवण्यात आलं, असं ते सगळा निर्णय आहे. ह्याचं सगळ्यात मी धाडस कशामुळे म्हणतोय ते तुम्हाला सांगतो. दोन हजार अठराला हे सगळे जे पुरोगामी डावे लिब्रांडू होते, हे सगळे ज्याच्या पाठीशी लपून की जो एक पोस्टर बॉय म्हणून मोदींच्या विरोधामध्ये ह्या सगळ्या तेव्हाच काय म्हणता येईल त्याला यू पी ए टू, कारण की इंडिया आघाडी तेव्हा झालेलं नव्हतं, ह्यांनी एक अविश्वासाचा ठराव आणला होता. आणि हे चंद्रबाबू नायडू त्या ठराव म्हणजे हे सगळे ह्या विरोधकांचे, Congress सगट ह्यांचे लाडके पोस्टर बॉय गळ्यातले ताईत बनले होते आणि मोदी विरोधामध्ये ह्यांना प्रोजेक्ट केलं जात होतं. तेव्हाचं राजकारण काय असायचं ते असो. लवकरच चंद्रबाबू नायडूंना हे जे काही सगळं चालतं इंडिया आघाडीतलं, आताची इंडिया आघाडी, तेव्हाचं यू पी ए आणि राहुल गांधीसारखं नालायक नेतृत्व आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असलेली Congress, या सगळ्याच्या संदर्भातल्या जेव्हा प्रत्यक्ष अनुभव आला, चटके बसायला लागले, तेव्हा त्यांना शहाणपण आलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी परत एकदा एन डी एमध्ये यायचा निर्णय घेतला आणि त्याचा तो निर्णय त्यांना फलदायी ठरला, कारण की तो जो त्यांचा राजकीय वनवास चालू होता तो दूर झाला आणि त्यांना आंध्र प्रदेशमधली सत्ता मिळाली, जी जगनमोहन रेड्डीकडे होती तोपर्यंत.
झटका ह्यांना असा बसला ह्या सगळ्या डाव्या पुरोगामींना की ह्यांचे जे पोस्टर बॉय होते त्या चंद्रबाबू नायडूंना ह्यांनी भरीस पाडलं होतं मोदीच्या विरोधामध्ये. त्यांनी विरोधा तो ठराव आणला होता अविश्वासाचा. अठराच्या मोठ्या संख्येने ह्यांचे खासदार संसदेमध्ये होते. हे सगळं चित्र होतं तेव्हाच. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीचं बळ त्यांना मिळालेलं होतं त्याच्यानंतर राज्यामध्ये तर त्यांचं सरकार गेलं आणि त्या सगळ्या भानगडीमध्ये जगनमोहन रेड्डीचं सरकार आलं त्या ठिकाणी आणि यांचं पूर्ण आताच्या ह्यांच्या भाषेत सांगायचं तर सुपडा साफ झाला. प्रत्यक्षात टक्केवारी मतदान खूप चांगलं होतं, तेलुगू देशम दोन नंबरचा पक्ष होता, पण आपल्याकडे कसं जागा किती मिळतात ह्याच्यावरतीच आपलं सगळं विश्लेषण चालतं. टक्केवारी मतं कितीत आपण लक्ष देत नाही, त्याच्यामुळं असं उलटापालट ह्यांच्या निष्कर्षाशी होत राहते. चंद्रबाबू नायडूंनी कोर्स करेक्शन करून घेतलं, शहाणपण त्यांना आलं, ते एन डी एमध्ये वापस आले, त्यांचाही फायदा झाला. इतकंच नाही, जेव्हा दोन हजार चोवीसचे निकाल लागले आणि भाजपला जेव्हा बहुमतासाठी वैयक्तिक प्रत्यक्ष भाजपला एन डी एला बहुमत होतं, बिहारमध्ये नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू यांचं मदत घ्यायची वेळ आली आणि ह्या सगळ्यांनी बोंब सुरू केली होती की हे कसं आता नेमकी हीच कशी संधी आहे, त्यांना बाजूला ठेवून एन डी एचं सर इंडिया आघाडीचं सरकार कसं येऊ शकतं किंवा हे जर तिकडे गेले तर अटी कशा घालतील. वास्तविक पाहता तुम्ही बघत असाल, चार जूनला आपल्या राष्ट्रीय पातळीवरच्या ह्या सगळ्या सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल लागले, तेव्हापासून सरकार स्थापन होईपर्यंत मंत्रालयाची खाती कुठल्याही बाबतीमध्ये एकही वादविवाद नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडूंनी उपस्थित केलेला नाहीये. ह्यांच्या खासदारांनी तिथं काही संसदेमध्ये आरडाओरडा केला, धिंगाणा केला, सरकारच्या विरोधामध्ये बोलले, राज्याच्या पातळीवरती काही निर्णय घेतले, असं काहीच घडलं नाही. हे जे सगळे विरोधक होते देव पाण्यात घालून बसलेले की काही करून मोदीचं काही ना काहीतरी सत्यानाश झाला पाहिजे, वाटोळं झालं पाहिजे, हे सरकार जे सत्तेवरती आलेलं आहे लोकशाहीच्या मार्गानं वैधरित्यानं, त्याला काही करता येत नाहीये, पण काड्या करणं जे आपण त्याला म्हणतो. आणि प्रत्यक्षामध्ये हे नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू यांचेच पोस्टर बॉय असलेले, यांचेच नेते असलेले काहीच करायला तयार नाहीत. बरं, आता हे कमी पडलं म्हणून काय, म्हणून मी जो धाडस हा जो शब्द वापरतो आहे की ज्या वक्फच्या नावानं इतका धिंगाणा चालला आहे किंवा आता जे संभलच्या जामा मशिदीचं प्रकरण समोर आलेलं आहे, या सगळ्यातून मुस्लिम अपीजमेंट, लांगुल चालन जे टोकाचं चालू आहे, अगदी संविधान पण धाब्यावरती बसवून कायदा पण बाजूला ठेवून इतकं सगळ्या पद्धतीनं की Maharashtra तल्या निवडणुकीमध्ये त्याचा अनुभव आला. मालेगाव सारख्या एका मतदारसंघामध्ये, मालेगावमध्ये म्हणजे वोट जिहाद, आणि तेही ह्यांच्या बाजूनं होत नाहीये. आता दोन मुस्लिम उमेदवारांमध्ये, कट्टरपंथी मुस्लिम उमेदवारांमध्ये तिथे हे झाली, लढत झाली, त्याच्यामध्ये Congress किंवा बाकीचा कुठला पुरोगामी पक्ष पण नाही आला जो त्यांना लोकसभेमध्ये फायदा मिळालेला होता तो.
ह्याच्या विरोधामध्ये पहिल्यांदा ठामपणे आपल्या राज्यापुरतं का होईना चंद्रबाबू नायडूंनी निर्णय घेतला, ठाम भूमिका घेतली आणि ते वक्फ बोर्ड पूर्णपणे बरखास्त करून टाकलं. म्हणून मी त्याला धाडस म्हणतो आहे. म्हणजे एकतर तुम्ही तिकडे होता, त्यांचे पोस्टर बॉय होता, तथाकथित सेक्युलरिझमच्या नावाखाली म्हणून मुस्लिमांना धर्माच्या आधारावरती आरक्षण देण्यात यावं की जे घटनेमध्ये नाही तेही लोक करत होते. भले नंतर मग ते प्रत्येक वेळी त्या मुस्लिम आरक्षणाचे नाव सर्वोच्च न्यायालयात उच्च न्यायालयात जाऊन त्याची त्या खडकावर फुटली तरी प्रत्येक वेळी अजूनही हे अशी मागणी करतात की मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे, जेव्हा की धर्माच्या आधारावरती आरक्षण देता येत नाही. याच आंध्र प्रदेशमध्ये हे प्रयोग झाले होते, ह्याच तेलंगणामध्ये हे प्रयोग झालेले होते. याच आंध्र तेलंगणाचे भूमिपुत्र असलेले पी व्ही नरसिंहराव केंद्रात गेल्याच्यानंतर त्यांनी हेच प्रयत्न केले होते. हे कमी पडलं म्हणून की काय, प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट सारखा अतिशय अन्याय करणारा, अतिशय फालतू असा कायदा आणणारे याच आंध्र प्रदेशचे भूमिपुत्र असलेले पी व्ही नरसिंहराव होते Congress. आजही त्या वर्शिप ऍक्ट त्या कायद्याच्या नावाखाली अडचणी येत आहेत आणि तो कायदा आता आज नाही उद्या किंवा किंवा तरी असाच अबोलिश होईल. या पार्श्वभूमीवरती चंद्रबाबू नायडूंनी घेतलेली जी स्पष्ट भूमिका आहे किंवा त्याच आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती देवस्थानच्या प्रसादामध्ये गोमांसाची चरबी कशी वापरण्यात आली हे प्रकरण उघड आले उघडकीस आलं होतं, किंवा हिंदूंच्या आस्था असलेल्या देवस्थानाच्या समितीवरती अल्पसंख्य समुदायाचे बाकीचे लोक कसे घुसडलेले होते जगनमोहन रेड्डीच्या कालखंडामध्ये. ह्या पार्श्वभूमीवरती जेव्हा चंद्रबाबू नायडू ही अशी भूमी हे असा निर्णय घेतात आणि हे धाडसाचं यासाठी मी दुसऱ्या ह्यानं म्हणतो आहे की जेव्हा की हे नवीन सरकार जे स्थापन झालेलं आहे केंद्रामध्ये एन डी एचं, त्याच्यावरती काड्या करण्यामध्ये हे पूर्णपणे डावी इकोसिस्टीम लागलेली आहे. ई व्ही एमच्या नावानं, कुठल्याही नावानं, संविधान खतरे में नावानं म्हणा किंवा आता संसदेमध्ये गोंधळ घातला जातो, हे वारंवार करत असताना या एन डी एचा घटक असलेला एक पक्ष अतिशय ठामपणे धाडसानं हा निर्णय घेतो आहे. आणि हा जो अन्यायकारी असलेली ही जी रचना आहे वक्फ बोर्डाची ती पूर्णपणे खारिज करतो आहे, हे महत्वाचं आहे. अल्पसंख्याकाचे लाड, अल्पसंख्याकांचं लांगुल चालन अल्पसंख्याकांचा पहिला हक्क आहे. इतक्या टोकाला जाऊन ज्यांचं म्हणजे काय, जसं मास हिस्टेरिया म्हणतो ना आपण, सामूहिक पातळीवरती सगळ्यांची बुद्धी भ्रष्ट होती तसातला प्रकार. मुस्लिमांचं लांगुल चालन करत असताना अल्पसंख्याकांच्या नावानं असा एक मास हिस्टेरिया Congress प्रणित आणि Congress चे समर्थक असलेले, Congress च्या बाजूचे असलेले किंवा हे सगळे डावे, किंवा अजून सोपं मी सांगतो, नेहमीच आम्ही म्हणत आलेलो की ह्यांना विरोध फक्त भाजप संघ मोदी हिंदुत्वाला करायचा आहे, हिंदूंना करायचा आहे. ह्या सगळ्या लॉबीला चंद्रबाबूंच्या ह्या निर्णयामुळे आणि त्यांचे उपमुख्यमंत्री असलेले पवन कल्याण की ज्यांनी सरळ सरळ स्पष्टपणे हिंदुत्ववादी भूमिका आधीपासून घेतलेली आहे, तो निर्णय त्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि हे करायचं धाडस त्यांनी दाखवलं. आता केंद्रामध्ये तो कायदा आहे, बघूया तिथं पण काय होतं ते, त्याच्यावरची ही वसंतवाणी. आंध्र प्रदेशात वकफ हो खालसा जळून कोळसा लिब्रांडूंच, चंद्रबाबू आणि पवन कल्याण मिळून कल्याण करीती हे. पुरोगाम्यांच्या जे गळ्यात ताईत त्यांनीच फाईट दिली आयसी. अशा कायद्यांना उचलून फेका, सुधारांचा मौका हाच आहे. चंद्रबाबू झाले पुरते उजवे, विजती काजवे पुरोगामी. हिंदू हितासाठी निर्णय हा नेक, नॅरेटिव्ह फेक नष्ट करी. कांत म्हणे जाग येई हळूहळू, पुरोगामी गळू फुटू पाहे, पुरोगामी गळू फुटू पाहे. कितीतरी असे कायदे आहेत. समान नागरिक कायदा लागू करायची गरज आहे. तीनशे सत्तर अशाच पद्धतीनं उचलून फेकून दिलं होतं आणि आज त्याला जवळपास पाच वर्ष उलटून गेलेली आहेत की जे बोमा मारत होते की कशा पद्धतीनं वातावरण होईल, खून की नदिया बहेगी, काही झालेलं नाही. अतिशय शांततेत त्याच काश्मीरमध्ये निवडणुका पण झालेल्या, सरकार पण सत्तेवर आले आणि तेही विरोधकांचंच आलेलं आहे, भाजपचं आलेलं नाहीये त्या ठिकाणी. हे जे सगळं खोटं बोलत होते, आत्ता संभलच्या मशिदीच्या प्रकरणामध्ये जी एक साधी मागणी होती की सर्वे झाला पाहिजे आणि सर्वे पण त्याच्यामध्ये म्हणजे ए एस आयच्या लोकांना पण येऊ द्यायला तयार नाही, जे ए एस आयचं मोन्युमेंट आहे. इतक्या टोकाला हे जे काही गेलेलं आहे सगळं मुस्लिम लांगुल चालनाचं जे वेड डोक्याला गे-, डोक्यात गेलेलं आहे आणि कट्टरपंथी यांचं प्रत्येक पातळीवरती राजकीय तर त्यांचा पराभव झालेला ते स्पष्टपणे Maharashtra तल्या निवडणुकांमध्ये ते स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. आणि आता ज्या पद्धतीने आंध्र प्रदेश सारख्या राज्याने निर्णय घेतला, बाकीचे पण राज्य हळूहळू तसा निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. केंद्राच्या पातळीवरती सुद्धा पूर्णपणे वक्फच्या संदर्भातला जो कायदा आता येऊ घातलेला आहे तो लवकरात लवकर यावा. त्याच्यामध्ये दुरुस्त्या वगैरे नाही तर आमची तर मागणी आहे की ते पूर्णपणे बरखास्तच करून टाका. समान नागरिक कायदा असो किंवा प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट असो, ह्या गोष्टीवरती तातडीनं निर्णय व्हायला पाहिजेत. म्हणजे सामाजिक पातळीवरती सुधारणांचे जे काही अडकून पडलेले सगळे प्रकल्प आहेत ते मार्गी लागतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.